हे कधी ना कधीतरी मी बंद केलं पाहिजे नवीन काम करून, कारण त्याशिवाय मी नट आहे, कारण नाहीतर मग तेच होत राहील की राम म्हटल्यानंतर जसा एकच चेहरा आपलं, तर ते नटासाठी फार मारक आहे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. बरोबर. हो हो.
आजही कुठेही गेलो तरी लोक पटकन चोळप्पा चोळप्पा महाराज असं म्हणूनच ओळखतात.
चोळप्पा, होय होय होय.
तर ती एक पावतीही असते, पण ते एक चॅलेंजही असतं मला असं वाटतं.
मला ते खूप वाटलं की अरे नाही, म्हणजे मी जर या सेटवर गेले तर मी खूप काही शिकून शिकणार आहे, ही खात्री मला होती आणि तसंच घडतंय आत्ता.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये आपण आलो आहोत. मंदिरामध्ये आल्याला सगळ्यात आधी भजन मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीने भजन गाऊन आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, सगळ्यांचं मनोरंजन केलं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विठ्ठल रखुमाईची आरती. हे सगळं झाल्या सगळं झालं तर आहे, पण हे सगळं करण्यामागे किंबहुना या सगळ्या गोष्टीमागे खरंच खूप महत्त्वाचा एक हेतू आहे, तो म्हणजे तुमची आमची आवडती वाहिनी कलर्स वाहिनी. याच वाहिनीवर Indrayani नावाची एक नवी कोरी सिरियल आपल्या भेटीला येणार आहे आणि त्या सिरियलमधले दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहे. माझ्यासोबत स्वानंद आणि स्वाती आहे. तर एक सगळ्यात आधी मला एक ओळख करून द्यायला आवडेल. स्वाती बोलली आहे आपल्याला की माझी ही पहिली सिरियल आहे, पण असं नाही आहे. The diary of Vinayak Pandit हे स्वातीची पहिली कलाकृती आहे. आणि आता आपण मला स्वानंद, तुला मी तुझ्यापासून सुरुवात करतो. याआधी एक खूप सुंदर भूमिका तू साकारली आहेस, त्या खूप सुंदर भूमिकेचा छाप आज देखील प्रेक्षकांच्या मनावर आहे. आजसुद्धा जेव्हा मी स्वानंदला बघतो तेव्हा आमच्या नजरेमध्ये चोळप्पा कसे असतील किंबहुना ते कसे दिसत असतील, तर आम्हाला स्वानंद आधी आमच्या डोळ्यासमोर येतो. किती कस लागतो, कारण का त्या भूमिकेला कुठेतरी ठेच न पोहोचता किंबहुना माणसाच्या मनामध्ये जी भू छाप आहे त्या छाप बाजूला न सारता एक नवी कोरी भूमिका आमच्यासाठी घेऊन येतोय. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक स्वानंद म्हणून सुद्धा किती कस लागतो?
मला असं वाटतं की खूप लागतो आणि तो लागायलाही पाहिजे, कारण तेच कलाकाराचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे मला आत्ता असं वाटतं की प्रेक्षकांच्या दृष्टीने चोळप्पा च्या रूपात त्यांनी मला आठवणं हे कधी ना कधीतरी मी बंद केलं पाहिजे नवीन काम करून, कारण त्याशिवाय मी नट आहे, कारण नाहीतर मग तेच होत राहील की राम म्हटल्यानंतर जसा एकच चेहरा आपलं, तर ते नटासाठी फार मारक आहे. हा रोल स्वीकारताना मला खरं तर फार धाकधूक होती मनामध्ये, कारण कॉस्ट्यूम तोच आहे, तसा लुक तोच आहे, काही वेगळं मी हे नाही, पण याचं जे नॅरेशन मला ऐकवलं गेलं आणि चोळप्पांचं काम आणि हे काम, तर मला असं वाटतं की काय असतं की चोळप्पा ज्यावेळेला मी साकारले आणि ते सगळं जे जुळून आलं, ती तीन वर्षाची प्रोसेस होती आणि ते असं मुरत गेलेलं लोणचं झालं होतं. आणि तो काळही वेगळा होता, ते पिरियड एक सगळा हे होता. पण आत्ताच्या काळातली ही मालिका आहे, म्हणजे व्यंकू महाराजांच्या खिशात मोबाईल आहे, व्यंकू महाराज गाडीवरनं सगळीकडे हिंडतात. आत्ताच्या काळातलं व्यंकू महाराजांच्या घरी टेलिफोन आहे, सगळं आहे, व्यवस्थित आहे. तर त्यामुळे ह्या दोन व्यक्तिरेखांमध्ये तसं पाहायला गेलं तर खूप फरक आहे. चोळप्पा हे शंभर टक्के परमार्थ करणारे स्वामींचे भक्त होते. व्यंकू महाराजांना आत्ताच्या काळातलं सगळी आव्हानं फेस करायची, संप्रदायातली, कीर्तनातली, राजकारणातली, समाजकारणातली, अर्थकारणातली, कुटुंबातली, राईट.
कुटुंबातील, होय,
कारण त्यांचा मोठा भाऊच त्यांच्या अगेन्स्ट आहे.
बरोबर
कारण त्याच्या मनात राग आहे की अरे मला नाही दिली आहे गादी आणि माझ्या धाकट्या भावाला दिली आहे, तर घरातही त्यांना विरोध आहे.
बरोबर बरोबर.
तर असे त्याला अनेक लेयर्स आहेत त्या भूमिकेला. आणि Indrayani त्यांच्यासोबत आहे की जी एक लहानगी मुलगी आहे, ती त्यांच्या घराच्या शेजारीच राहते, तिला आईवडील नाही आहेत आणि ती व्यंकू महाराजांची अत्यंत आवडती आहे, ती त्यांचं कीर्तन ऐकते वगैरे. तर असा साधारण हा सगळा भूमिकेचा ग्राफ आहे. आणि तू म्हणालास तसं ते खरंच खूप अवघडच असतं, कारण आजही कुठेही गेलो तरी लोक पटकन चोळप्पा चोळप्पा महाराज असं म्हणूनच ओळखतात.
चोळप्पा, होय होय होय.
तर ती एक पावतीही असते, पण ते एक चॅलेंजही असतं. मला असं वाटतं की आता काहीतरी वेगळ्या याने ओळखावं, मग आणखीन दोन तीन वर्षांनी आणखीन काहीतरी वेगळ्या याने ओळखावं. तर हीच मजा आहे माझ्या मते, ते बहुरूपी असण्यातच खरी <laughs> मजा आहे.
म्हणजे असं बोलायला काहीच हरकत नाही की कोणत्याच कलाकाराने सर्कलमध्ये कधीच बसावं नाही, एकाच चौकटीमध्ये बसायला नाही पाहिजे त्याने, असं बोलायला काहीच हरकत नाही.
हो नाही म्हणजे खरं, कारण तेच आहे ना की आपण आपल्याला म्हणजे तुम्हाला नट म्हणून ही लक्झरी आहे की तुम्ही एकाच वेळेला पोलीस इन्स्पेक्टर होऊ शकता, एकाच वेळेला चोर होऊ शकता, एकाच वेळेला डॉक्टर होऊ शकता आणि खुनीही होऊ शकता. म्हणजे तुम्ही सगळे कॅरेक्टर्स प्ले करू शकता.
तारक पण होऊ शकतो एका टायमाला, एका टायमाला मारक सुद्धा होऊ शकतो.
हो, संतही होऊ शकता तुम्ही आणि नंतर एकदम कोणीतरी दारुडेही होऊ शकता.
होय होय, बरोबर बरोबर बरोबर.
<laughs> म्हणजे हे सगळंच तुम्ही हे करू शकता. तर ते माझ्या मते करायला मिळायला पाहिजे आणि ते केलं पाहिजे. त्याच्यासाठी जरा अवघड असतं, कारण किती नाही म्हटलं तरी आपण सगळेच जण, म्हणजे त्याला काही मी अपवाद नाही आहे, की आपल्याला असंच वाटतं की ओके हा याच्यातच चांगला दिसतो, याच्यातच आहे. पण ते त्या चौकटी मोडूनच त्याच्याकडे बघितलं पाहिजे. प्रेक्षकांनी नाही बघितलं तर नटांनी तो प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
Swati, the Vinayak the diary of Vinayak Pandit आणि आता कट थ्रू Indrayani, तो पण कलर्स मराठीसारखी सगळ्यात मोठी वाहिनी. कितीसा साजेसा प्रवास होता की खरंच खूप डिफिकल्ट होता आत्तापर्यंतचा प्रवास?
अ, मी अवघड नव्हता, पण मी फार अ, नशीबवान आहे की मला अ, कुठलीही बॅकग्राऊंड नसताना, म्हणजे मी कुठलीही याआधी मालिका केलेली नसताना, मी अतिशय नवखी असताना, मी कुठलंही ॲक्टिंगचं शिक्षण घेतलेलं नसतानाही मला या मालिकेमध्ये संधी मिळाली. सो मी फार नशीबवान आहे की मला ही संधी दिली आहे कलर्स मराठीने आणि अ, अ, विनोद दादाने, असं म्हणेन मी.
बरं, तर तुम्हाला दोघांना विचारायला आवडेल की Indrayani येते, इंद्रायणीने टीझरमध्ये आम्ही बघतो, प्रोमोमध्ये बघतो की भयंकर प्रश्न विचारून सोडले आहेत. ऑन सेट कधी झालंय का दोघांसोबत, दादा ऐक व ताई ऐक, हे हे काय ते ते काय, असं झालंय का कधी तुमच्या दोघांसोबत?
नाही, ती दंगा भयंकर करतात मुलं एक तर, कारण त्यांची वयच ती आहेत, फुल ऑफ एनर्जीज आणि हे, आणि त्यांना प्रत्येक गोष्टीचं कुतूहल असतं.
कर
म्हणजे आम्ही मोबाईलमध्ये काय बघतोय की हा गेम कसा खेळतात, हां, किंवा हे हे काय आहे, हे
किंवा आम्ही कुठे चाललोय, मग हिने आज हे कानातलं का घातलंय हिने,
अच्छा, एवढी एवढे प्रश्न असतात?
खूप भयंकर स्मार्ट मुलं आहेत ती
इतके लहान लक्ष असतं त्यांचं, इतकं
अच्छा,
अतिशय.
बारीक लक्ष असतं त्यांचं.
हां, किंवा ए हे हँड्स फ्री कुठले आहेत, हे याची हे काय मस्त केस आहे तुझी. म्हणजे ते टेक्नोसेवी आहेत, काही तर गोष्टी माझ्या मते त्यांना आपल्यापेक्षा जास्त माहिती असतील.
नक्कीच.
त्यामुळे भयंकर कुतूहल असलेली फ्रेश आणि मुख्य मुळात विनोद दादा म्हणाला तसं की ती वेगवेगळ्या भागातून आली आहेत महाराष्ट्राच्या, म्हणजे कोणी साताऱ्याचं आहे, कोणी अकोल्याचं आहे, त्यामुळे त्या त्या भागातला भाषेचा लहेजा, त्या त्या भागातलं वागणं, त्या त्या भागातल्या पद्धती, येस येस, राग सुद्धा, तर हे सगळं घेऊन सगळेजण आलेले आहेत.
बरोबर बरोबर, अगदीच, हो हो, हा, त्याच्या भागातला राग सुद्धा.
त्यामुळे ती एक वेगळी मजा आहे सेटवर.
नाही बरं, तू विनोदाचा विषय काढला, मला त्याच्याबद्दलच प्रश्न होता की एक असतं ना प्रत्येक कलाकाराचं की जेव्हा हातामध्ये स्क्रिप्ट येते तेव्हा त्याला माहिती असतं की ह्या स्क्रिप्टचं काय होणार आहे पुढे किंवा काय नाही होणार आहे ते. इंद्रायणीची स्क्रिप्ट हातात येणं, त्यानंतर कलर्स मराठी वाहिनी तर आपल्यासोबत आहेच, पण इंद्रायणीसारखी स्क्रिप्ट हातात येण्यानंतर एक ट्रिगर पॉईंट असतो. कोणता ट्रिगर पॉईंट वाटला स्वातीला की भाई हे मला करायचंच आहे, किंवा स्वानंद तुला काय वाटलं की मला करायचंच आहे, काय सांगशील?
अ, मी तुला मगाशी म्हणाले जसं की मी याआधी फक्त फिल्म आणि वेबसिरीजमधून काम केलं आहे, तर त्यामुळे अ, मालिका करण्याचं कधी माझ्या नव्हतं ध्यानी की मी करेन. पण अ, जेव्हा मला या मालिकेबद्दल कळलं आणि अशी अशी ऑडिशन सुरू आहे आणि मी प्रोफाईल पाठवलं आणि मला मी सिलेक्ट झाले, तर मी ती याचसाठी केली कारण की मला थोडीफार इन्फॉर्मेशन मिळाली होती की ही मालिका कशाबद्दल आहे. तर मला असं खूप वाटलं त्यावेळी की अरे हा विषय इतर मालिकांपेक्षा फार वेगळा आहे, म्हणजे हे जे दिसणार आहे ते आज कुठेही बघायला नाही मिळत आहे. तर मी या प्रोजेक्टचा भाग असावी असं मला फार वाटलं आणि म्हणून मी ते प्रोफाईल पाठवलं होतं अतिशय मनापासून. आणि विनोददादा करत होता त्यामुळे तर मला ते खूप वाटलं की अरे नाही, म्हणजे मी जर या सेटवर गेले तर मी खूप काही शिकून शिकणार आहे, ही खात्री मला होती. आणि तसंच घडतंय आत्ता की आम्ही खूप प्रोसेस करतो, आम्ही इम्प्रोव्हायझेशन्स करतो, माझं शिक्षण होतंय आत्ता असं मी सांगेन तुला ॲक्टिंगचं.
क्या बात है, क्या बात है,
सो हे मला त्यावेळी जाणवलं होतं आणि त्याच अ, आशेने मी प्रोफाईल पाठवले आणि झालं.
झालं.
<laughs>
स्वानंद तू काय सांगशील, कोणता ट्रिगर पॉईंट स्वानंदला वाटला? कारण का आधी गप्पा मारताना आम्ही तू बोललास सुद्धा की मला पहिल्यांदाच वाटलेलं की परत एकदा फेटा घालायचा आहे का, कारण का आता सुद्धा आम्ही गप्पा मारत होतो तेव्हा तोच बोललास की कोणत्याच कलाकारांनी एका चौकटीमध्ये बसवणं आहे, पण एक असतो ना ट्रिगर पॉईंट, काय सांगशील त्या ट्रिगर पॉईंट बद्दल?
मला असं वाटतं की मला तो ट्रिगर पॉइंट होता की आत्ताच्या काळातलं एकंदर धार्मिक क्षेत्रातलं किंवा कुठल्याही वैचारिक क्षेत्रामध्ये सुद्धा ना आता राजकारण आहे, म्हणजे ते आपण टाळू नाही शकत होत.
बरोबर, अगदीच. आमच्या मीडियामध्ये सुद्धा राजकारण आहे हा, सांगतोय तुला.
सर्व खरंच खरंच आहे की त्याच्यामध्ये तर ह्याचे अनेक रेफरन्सेस याच्यात येतात.
असणारच. बरोबर
म्हणजे म्हणजे मला नेहमी आश्चर्य वाटत आलंय की दोन कीर्तनकारांमध्ये किंवा दोन संतांमध्ये, आत म्हणजे आत्ताच्या संतांमध्ये बद्दल बोलतोय मी, मी ज्ञानेश्वर महाराज किंवा तुकाराम महाराजांबद्दल नाही म्हणत, स्पर्धा कशी काय असू शकते, हो की नाही?
बरोबर
म्हणजे स्पर्धेतून मुक्त व्हायचं आहे, हे जे सगळं आजूबाजूला चाललेलं आहे हे काही खरं नसून ते खरं आहे, हे जर तुम्हाला सांगायचं आहे तर तुमच्यामध्ये स्पर्धा आणि ईर्ष्या कशी काय आहे?
बरोबर बरोबर
तर अनेक लेयर्स आहेत अरे या विषयाला. आणि ना की त्यामुळे मला ती गोष्ट ज्या पद्धतीने ऐकवली गेली तर ते ऐकली ऐकल्यानंतर मला असं वाटलं की ओके, आता इथे आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळेल.
बरोबर.
कारण स्वामींमध्ये फक्त डिव्होशन होतं, म्हणजे दुसरा शेडच काही, म्हणजे स्वामी सांगतील ते चोळप्पा करणार अशीच ती शेड होती.
होय. बरोबर बरोबर
पण इथे आता त्याला कौटुंबिक पातळीवर वेगळा संघर्ष आहे, सामाजिक पातळीवर आहे,
बरोबर.
गावाच्या पातळीवर काहीतरी वेगळं घडतं आहे, मंदिरामध्ये येणारी लोकं आहेत. तर या सगळ्या लेयर्सचं जेव्हा मी ते ऐकलं आणि मला असं वाटलं की ओके चला जरा आतल्या, म्हणजे जरी कॉस्ट्युम तोच असला तरी आत्ताच्या काळातलं काहीतरी एकतर करायला मिळेल. दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट मला असा होता करायचा की जरा म्युझिकल आहे ते, काहीतरी वेगळं आहे.
हो,
मुंबईच्या बाहेर शूटिंग होणार आहे नाशिकला, कारण मी तिन्ही सिरियल्स आत्तापर्यंतच्या मुंबईतच आणि त्याही मडलाच केल्या.
म्हटलाच. हो.
<laughs> तर हे एकदम नाशिकला जाऊन काहीतरी करायचं आहे, हाही एक फार मोठा खरं तर माझ्या बाबतीत ट्रिगर पॉईंट होता की हां आपण हे करूया.
हा हा
आणि मग हा हे त्याच्यामध्ये सगळं आलं की ओके एवढ्या सगळ्या शेड्स आपल्याला करायला मिळतील आणि ते शोधायला मिळेल.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आत्तापर्यंतच्या सगळ्या भूमिका मी अत्यंत प्रमाण भाषेत, म्हणजे मी जसा बोलतो पुणेरी एक प्रमाण भाषा शुद्ध तशा होत्या.
हम्म हम्म हा.
ही भा हे तसं नाही आहे, याच्यामध्ये थोडासा एक तो एक तडका आहे की तो कीर्तनकार आहे, त्याच्या बोलण्याला एक लय आहे, ताल आहे, लहेजा आहे आणि तो एक तसा तो एक ग्रामीण भाग आहे, त्या याच्यातलं ते आहे.
अच्छा. हा. बरोबर. लय आहे, एक लय. बरोबर बरोबर. एक गोडपणा आहे. येस येस येस. हो,
तर त्यातला तो गोडवा आणि त्यातले ते शेड्स मला खूप आवडले. सो तो एक ट्रिगर पॉईंट होता माझा.
क्या बात. नाही, खरंच खूप भारी वाटतं तुमच्या दोघांसोबत गप्पा मारून. तुर्तास मी इकडे थांबतो, कारण का खूप साऱ्या माझ्या मित्रमंडळींना तुमच्यासोबत गप्पा मारायच्यात. जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल की किती धमाल मजा मस्ती इंदूची आम्हाला बघायला मिळणार आहे
अ, धमाल बघायला मिळणारच आहे, पण अ, त- त्याहीपेक्षा तुम्हा आम्हाला सगळ्यांना खूप काही शिकायला मिळणार आहे. त्यामुळे नक्की बघा पंचवीस मार्चपासून संध्याकाळी सात वाजता Indrayani. Thank you.
Colors मराठीवर.
आपल्या कलर्स मराठीवर.
कलर्स मराठीवर.
Yes
<laughs>
पुन्हा एकदा letsup marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
yes, thank you.
Thank you so much.